नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, हररोज नयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की युको बँकमध्ये मित्रांनो जाहिरात निघालेली आहे. नवीन भरती प्रक्रिया ह्या ठिकाणी राबवली जाणार आहे. तर त्या जाहिरातीविषयीची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, आपण बहुतेक वेळा बँकेत जातो आणि आपल्याला बँक आपल्याला देखील बँकेत नोकरी करावी अशी इच्छा त्या ठिकाणी असते. तर बँकेत या ठिकाणी नोकरी निघालेली आहे, जाहिरात निघालेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन जाहिरातींसाठी. तर लगेचच आपण या ठिकाणी जाहिरात पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जाहिरातीवर आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, युको बँकमध्ये ह्या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे भरतीची. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, तुम्हाला अर्ज जे आहेत ते सोळा जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहेत. दोन जुलैपासून या ठिकाणी अर्ज सुरू झाले आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करायचे आहेत. आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, जागा ज्या आहेत त्या कशा पद्धतीने आहेत, तर ह्या ठिकाणी आपल्याला स्टेट किंवा युनियन टेरिटरीज पाहायला मिळतात. या ठिकाणी प्रवर्गानुसार जागा तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, महाराष्ट्रासाठी या ठिकाणी जर आपण जागा पाहिल्यात तर महाराष्ट्रासाठी जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, एकूण टोटल एकतीस जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या वाटेवर ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. एस सीसाठी तीन जागा आहेत, एस टीसाठी दोन, ओ बी सीसाठी आठ जागा, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि अनरिझर्व्ड म्हणजेच ओपनसाठी पंधरा जागा, अशा एकूण मिळून एकतीस जागा महाराष्ट्रात या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, आता ही जी काही पदभरती असणार आहे ही ॲप्रेंटिसची पदभरती आहे. म्हणजेच मित्रांनो, बँकेत तुम्हाला कामाचा ह्या ठिकाणी अनुभव जो आहे तो दिलात असतो. ॲप्रेंटिस तुमची या ठिकाणी होत असते. एक वर्षाचा कालावधीसाठी ही या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. एक वर्षासाठी तुम्हाला या ठिकाणी बँकेत नोकरी मिळणार आहे. ठीक आहे, या अनुभवावर तुम्हाला पुढे देखील प्रायव्हेट बँक्स असतील किंवा मग ज्या काही गव्हर्नमेंट बँक असतील त्यामध्ये ज्यावेळेस जाहिरात येते त्यावेळेस देखील तुम्ही तो अनुभव त्या ठिकाणी सांगू शकतात किंवा मग तुम्हाला या ठिकाणी अनुभव देखील त्या ठिकाणी मिळत असतो. तर बघा, वयाची अट काय, वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंतची वयाची अट या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट. इतर जी काही माहिती तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळते. आता जर आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहिलं तर बघा, तुम्ही फक्त पदवीधर जर असाल म्हणजेच तुम्ही जर ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी अर्ज करू शकता. महिन्याला बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, मंथली स्टायपेंड ऑफ रुपये फिफ्टीन थाउजंड म्हणजेच पंधरा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत स्टायपेंड म्हणून. ठीक आहे, UCO Bank will make payment of रुपये दहा हजार पाचशे रुपये युको बँकतर्फे आणि उर्वरित जे चार हजार पाचशे रुपये आहे ते गव्हर्नमेंटच्या शेअरची स्टायपेंड या ठिकाणी असणार आहे, ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. असे एकूण मिळून पंधरा हजार रुपयांची स्टायपेंड तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्यासोबतच टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज, ज्या राज्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अप्रेंटिसला नोकरी मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला लोकल लँग्वेज देखील आली पाहिजे, म्हणजेच मराठी भाषा जर महाराष्ट्रात तुम्ही अर्ज करणार असाल तर. ठीक आहे, त्यानंतर बघा ट्रेनिंग आवर्समध्ये the daily hours of training will be as applicable to the clerical staff of the bank. बघा, क्लर्क पदाचे जे काही कामकाज असेल ते तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळेल, करायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीची नवीन जाहिरात ही निघालेली आहे.
आता बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, सोळा जुलैपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची फी नसणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. तर मित्रांनो बघा, लवकरच या ठिकाणी संपूर्ण जी काही माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.